हाय गाइस, आज मैं करने वाली हूँ एक हॉरर वीडियो और अब मैं मेरा टीम को बुलाने वाली हूँ और फिर हम करेंगे हॉरर वीडियो, ठीक है? गाइस, क्या हुआ? ये बहुत डर चुकी हूँ. लाइट को क्या हुआ? चलो बाहर जाते हैं.
अचानकपणे घरातल्या लाईट गेल्यामुळे सारा खूपच घाबरली. श्री तिला समजवतो की असं काही नाही, तू घाबरू नकोस म्हणून. तेवढ्यात दरवाजावर नॉक नॉक होतं. तेवढ्यात कोणतरी आलेलं आहे.
कौन तो आया है, चलो मैं दरवाजा खोलती हूँ.
बघू कोण आलेलं आहे ते.
हाय हाय, चलो हम अभी पार्टी करते हैं. ये किसका आवाज है ये? किसका आवाज?
सारा आणि साराची मैत्रीण मस्तपैकी पार्टीच्या मूडमध्ये असतात. तेवढ्यात अचानक वेगवेगळे आवाज यायला सुरुवात होतात आणि दोघीही घाबरतात.
चलो मी आतमध्ये जाऊन बघूया. हे बघ परी, हे बघ परी, कौन है तू? हाय गाइस, हमने देखा तो कमरे में ना एक चीज ऐसी गिरी और वो ग्लास टूट गया और हमने देखा उधर किसका तो पैर था, उन लोग खून भी था उधर, तो हम लोग बहुत डर गए थे, इसलिए हमने एक बॉडीगार्ड को बुलाया. ये देखो, ये है हमारा बॉडीगार्ड, ये बहुत स्ट्रांग है. भूत है, भागो! हम लोग ने उधर भूत देखा और फिर ना हम बहुत डर गए थे. और आपको पता है, हमने ना एक पेपर एरोप्लेन भी देखा और बोर्ड भी देखा, उसमें लिखा था प्लीज हेल्प मी, और क्या हुआ तो हम बहुत डर गए. भूत कहाँ है?
साराने ज्या बॉडीगार्डला बोलवलेलं त्या बॉडीगार्डने घरातून तर भूताला बाहेर काढलं, पण काय ते भूत साराचं पिछा सोडेल? चला बघूया पुढे काय घडतंय ते.
मैंने भूत को भगा दे दिया.
घरातून तर बाहेर भूत निघालं, पण सारा आणि श्रीला काय माहिती होतं की ते भूत त्यांचा पिछा करत आहे. अतिशय काळी कुट्ट अशी रात्र होती. त्या रात्री सर्वत्र सामसूम झाली होती. सारा आणि श्री काही कामानिमित्त घराबाहेर पडलेले आणि रस्त्याने गप्पा मारत मारत जात होते. सारा खूप घाबरलेली होती.
मुझे डेंजर लग रहा है.
अरे मुझे तो लगा ही नहीं है. एक काम करते हैं, जाकर जरा देखते हैं. चलो.
जगह ना सेफ नहीं लग रहा है.
चलो ना, मैं हूँ ना, ये जगह सेफ ही है.
लो.
नहीं नहीं नहीं, मैं हूँ ना इधर.
ठीक है, चलो जाते हैं.
कोई नहीं कर
सारा सतत श्रीला सांगत होती की घरी जाऊया, घरी जाऊया, पण श्री होता की तो
मुझे ना जबरदस्त में दिखना. चलो चलो, घर जाते, चलो
नहीं नहीं नहीं, जाना है और भी आगे, कोई नहीं करेगा अपने को, मैं हूँ ना.
ऐकतच नव्हता.
चलो.
अचानक साराची नजर एका म्हातारीवर पडते आणि ती म्हातारी मदतीसाठी आवाज देत असते.
कोई तो मदद करो, कोई तो मदद करो, कोई तो मदद करो, कोई
सारा तिच्याकडे धाव घेते.
अरे देखो, वो मदद मांग रही है.
तो मदद करो, कोई तो मदद करो.
चलो हम उसको मदद करते हैं.
दादी आपको जाना कहाँ है?
और दादी, तुमको कहाँ जाने का है?
मुझे यहाँ पास में जाना है.
अच्छा ठीक है, चलो आपको छोड़ता हूँ मैं, चलो.
चलो.
तो उसको छोड़ो, उसको छोड़ो, उसको छोड़ो, छोड़ो.
बचाओ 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 बचाओ,
अरे मेरे पास तो गणपति का फोटो है. गणपति गणपति गणपति.
कहाँ जाओगे? मैं इस इलाके की भूतनी हूँ, भूतनी.
जागते रहो, जागते रहो.
हमें बचाओ, हमें बचाओ,
हमें बचाओ, हमें बचाओ, हमें बचाओ, प्लीज प्लीज बचाओ.
क्या हुआ?
उधर एक भूत है.
कहाँ पर?
उसने आपको मारने की कोशिश की है.
इसका कुछ तो सबक सिखाना पड़ेगा.
अरे अरे, वो तो इधर ही थी, गई कहाँ पर? गई कहाँ पर?
कहीं कहाँ पर वो?
किधर है? अरे यही तो थी, गई कहाँ पर है?
इधर इधर है.
हैं?
आप घर में जाओ, उसका सबक सिखाते हैं.
अरे हमको इस तरह भागना नहीं चाहिए, हमें उसका मदद करना पड़ेगा. हम चलते हैं.
हाँ हाँ, तुम ठीक बोल रही हो, चलो जाते हैं. दिखाओ आपका गणपति बाप्पा.
आधी तर सारा आणि श्री घराकडे धाव घेतात, पण त्यांना कळतं की बॉडीगार्डची मदत आपल्याला सुद्धा करायला पाहिजे. म्हणून सारा आपल्या गळ्यातलं गणपतीचं लॉकेट काढून भूतासमोर धरते आणि गणपती बाप्पा मोरयाचा आरोळी ठोकते. तसतसं ते भूत मागे मागे जायला लागतं.
आणि अचानक तो बॉडीगार्डच्या अंगावर हमला करायला सुरुवात करते आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी फाईट होते. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने भूत बॉडीगार्डवर हमला करत आहे ते आणि कशा पद्धतीने ती लोकं त्याचा प्रतिकार करत आहे. शेवटी भूताची हार होते आणि ह्या तिन्ही मुलांची जीत होते. एकमेकाच्या साथीने एकमेकांना मदत करत करत ह्या तिघांनीही वाईट प्रवृत्तीचा नाश केलेला आहे आणि स्वतः विजयी झालेले आहेत. बघू शकता, वाईट प्रवृत्तीचा विनाश झालेला आहे. देव सदैव आपल्या पाठीशी असतो हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला ही हॉरर मूवी कशी वाटली? तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपल्या कॅरेक्टरला.
पिक्चरची भूतनी आहे. भूतनी, जरा डराओ लोगों को.
हमने बहुत मजा किया, हम बहुत डर गए थे, हम बहुत इंजॉय किए. इधर लाइट भी नहीं होता गांव में. आपका हमारा वीडियो बहुत अच्छा लगा तो लाइक कर देना प्लीज.